नमस्कार मंडळी, आज आपण घरच्या घरी शुद्ध खवा कसा बनवायचा ते पाहूया. ताजा, मऊ आणि लुसलुशीत खवा आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार करू शकतो. मार्केटमधला खवा हा ताजा असतो की शिळा आपल्याला माहीत नसतं. यामध्ये आपण एक सीक्रेट साहित्य टाकून खवा बनवणार आहोत. घरच्या साहित्यात, घरामध्येच आपलं ते साहित्य असतं. चला तर वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण एक जाडबुडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये फुल क्रीम दूध टाकायचं आहे, म्हणजेच म्हशीचं. म्हशीचं दूध घेतल्यामुळे लवकर आटतं, आपल्याला जास्त आटवत बसायची गरज पडत नाही. आणि दुधाला उकळी आणायची आहे. उकळी येईपर्यंत गॅस आपल्याला मोठा करायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता दुधाला वरती साय आलेली आहे. आता गॅस कमी केला तरी चालेल आणि आपल्याला सतत ढवळायचं आहे, म्हणजे दूध बुडाला लागत नाही. पाच ते सात मिनिटे आपण असंच हे दूध ढवळत राहूया, म्हणजे दूध घट्ट होतं. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता दूध थोडंसं आटलेलं आहे आणि घट्टसुद्धा झालेलं आहे. आता आपण सीक्रेट साहित्य काय टाकायचं ते पाहूया. यामुळे दुधाला घट्टपणासुद्धा येतो आणि दूध लवकर आटतं आणि खवासुद्धा आपला छान तयार होतो. आणि ते सीक्रेट साहित्य आहे आपली घरातली दुधावरची साय. आपल्या घरामध्ये जे असते ती एक वाटीभर घेतलेली आहे मी. तुम्ही पाहू शकता रोजच्या दुधावरची जी साय आलेली असते ती मी जमा करून ठेवलेली आणि ती यामध्ये टाकायची आहे. याने आपल्या खव्याला एक नंबर अशी टेस्ट येते आणि करायलासुद्धा आपल्याला सोपं पडतं, जास्त घोटत बसायची गरज पडत नाही आपल्याला. आता ही साय यामध्ये आपण छानपैकी असं मिक्स करून घेऊया. हे दूध आपल्याला पूर्णपणे घट्ट होईपर्यंत छान असं आटवून घ्यायचं आहे लो फ्लेमवर, म्हणजे बुडाला लागत नाही. नॉनस्टिकचं भांडं घ्या शक्यतो. आता मी या नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये हे थोड्या वेळाने ट्रान्सफर करणार आहे. नॉनस्टिकचं पॅन माझ्याकडे छोटं आहे, त्याच्यामध्ये बसलं नसतं, त्यामुळे मी या मोठ्या कढईमध्ये हे दूध आटवायला ठेवलेलं आहे. आता बघा ही साय पूर्णपणे या दुधामध्ये एकजीव झालेली आहे आणि दूधसुद्धा छान असं थोडंसं आटलेलं आहे. दूध असं आटून कमी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता या दुधाला घट्टपणा आलेला आहे. आपण यामध्ये दुधावरची साय टाकल्यामुळे याला घट्टपणा लवकर येतो, त्यामुळे आपल्याला जास्त आटवत बसायची गरज पडलेली नाही. लगेच हे दूध घट्ट झालेलं आहे आणि बुडातूनच मिक्स करत राहायचं, म्हणजे बुडालासुद्धा चिटकत नाही. ही कढई नॉनस्टिक नसल्यामुळे याच्या कडेला खूप लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे नॉनस्टिकच्या पॅनमध्ये टाकूया आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण दूध यामध्ये बसलेलं आहे. पॅन छोटा असल्यामुळे आपण जेवढं एक लिटर दूध घेतलं होतं ते यामध्ये बसलं नसतं आणि खाली सांडलं असतं. आणि अजून त्यामध्ये आपण सायसुद्धा टाकलेली आहे, त्यामुळे अजून जास्त झालं होतं, त्यामुळे मी ती कढई वापरली मोठी. आता लो फ्लेमवर आपण हे आटवून घेऊया. आता हळूहळू याला घट्टपणा येईल, तुम्ही पाहू शकता थोडासा घट्टपणा आलेला आहे. चमचा फिरवत राहायचा आहे आणि लो फ्लेमवरच करायचा आहे आपल्याला ही प्रोसेस. गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर आपला खवा खाली बुडायला लागेल, जळकट वास येऊ शकतो. हा घरचा बनवलेला खवा खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतो. तुम्ही अनेक पदार्थामध्ये वापरू शकता, जसं की लाडू, बर्फी आणि गुलाबजाम. आणि या खव्याचे पेढे तर एक नंबर होतात. तुम्ही पाहू शकता आपला हा दुधाचा घट्टपणा वाढत चाललेला आहे. मस्त आपला हा खवा बनत चाललेला आहे. जसं हे घट्ट होत जाईल तसं साईडला तूप सोडत चालेल आणि आपला हा खवा तयार होईल. आणि चमचा याच्यात सारखा हलवायचा आहे, याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं आहे. आता अशा पद्धतीने बुडातून आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता घट्टपणा अजून थोडासा वाढलेला आहे याचा.
खवा बनवण्यासाठी थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात, तेव्हाच त्याची आपल्याला चव चाखायला मिळते. ते म्हणतात ना, सब्र का फल मीठा होता है, तसंच काहीसं. आता पाहू शकता तुम्ही साईडनं तूप सुटलेलं आहे, खवा आपला हा तयार झालेला आहे. आणि आता गॅस बंद केला तरी चालेल. आता अजून थंड झाल्यानंतर घट्टपणा याला येतो. मिक्स करून आता आपण गॅस बंद करून ठेवून देऊया थंड होण्यासाठी.
चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे वेळ लागला मला खवा बनवायला. तुमचं दूध किती पातळ किंवा घट्ट आहे त्याप्रमाणे तुम्हाला कमी जास्त वेळ लागू शकतो. आणि थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी दाखवते मिक्स करून. परफेक्ट आपला खवा तयार झालेला आहे. मऊ आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता किती खवा तयार झाला ते सुद्धा तुम्हाला मोजून दाखवते मी, आणि याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते सुद्धा आपण पुढे बघूया. चला आता लगेच खव्याचं वजन करून दाखवते. ही मिनी किचन स्केल घेतलेली आहे केक मोजण्याची माझी. त्यावरती एक प्लेट ठेवलेली आहे. ते प्लेटचं वजन आहे नव्वद ग्रॅम आणि त्यामध्ये आपण खवा टाकून घेऊया. किती भरतो ते तुम्हाला दाखवते, तुमच्यासमोर आहे. आपलं प्लेटचं वजन होतं नव्वद ग्रॅम आणि खवा भरलेला आहे चारशे चौदा ग्रॅम आणि यातलं नव्वद ग्रॅम काढून टाकल्यावर भरतं तीनशे चोवीस ग्रॅम. आपला तीनशे चोवीस ग्रॅम हा खवा तयार झालेला आहे. आता याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहूया. आता एक छोटी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रव्यामुळे खूप छान चव येते आपल्या गुलाबजामला. आणि हा दुधाने आपल्याला भिजून घ्यायचा आहे रवा, थोडं थोडं दूध टाकून. तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरून तुम्ही तो वापरू शकता. रवा टाकल्यामुळे गुलाबजामचा जो पाक असतो तो आतपर्यंत मुरतो आणि गुलाबजामला एक वेगळीच टेस्ट येते, त्यामुळे आपण रवा यामध्ये अवश्य वापरा. आणि हा रवा भिजून झाल्यानंतर आपण साईडला ठेवून देऊया. आणि याच भांड्यामध्ये आपण जो आपला खवा आहे तो सुद्धा मळून घेऊया. जेवढं मळून घ्याल तेवढे आपले गुलाबजाम छान आणि सॉफ्ट होतात, त्यामुळे मळणे ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे गुलाबजामसाठी. यामधल्या गुठळ्या वगैरे असेल ते पूर्ण फोडून घ्यायचे आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि आपला तीनशे चोवीस ग्रॅम खवा आहे संपूर्ण मी यामध्ये वापरलेला आहे. यामध्ये मैदा किती टाकायचा, तुम्हाला कडक गुलाबजाम हवे आहे का नरम हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये मैदा टाकू शकता. तीनशे चोवीस ग्रॅमला मैदा लागणार आहे पन्नास ते साठ ग्रॅम. आपण थोडासा त्यामध्ये रवासुद्धा वापरला, म्हणजे एकूण ऐंशी ग्रॅम आपला हा रवा आणि मैदा धरून आपण यामध्ये वापरणार आहोत. तुम्हाला जर गुलाबजाम थोडेसे कडक हवे असेल तर तुम्ही मैद्याचं प्रमाण वाढवू शकता आणि मैदा कमीही नाही झाला पाहिजे आणि जास्तही नाही. तुम्ही एकदा भिजून झाल्यानंतर तेलामध्ये थोडासा गोळा टाकू शकता. जर विरघळले तर अजून यामध्ये मैदा ॲड करू शकता. आता यामध्ये मैदा छान असा मिक्स झालेला आहे. आपण जो रवा साईडला भिजून ठेवलेला तो सुद्धा यामध्ये घालूया, म्हणजे रवासुद्धा यामध्ये छान असा मळला जाईल आणि एकजीव होईल. तिन्ही पदार्थ छान छान असे एकजीव झाले पाहिजे, तेव्हाच गुलाबजाम छानसुद्धा होतात, एकदम सॉफ्ट, आतपर्यंत पाक असा मुरतो. अशा पद्धतीने याला मिक्स करायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हाताची चव यामध्ये उतरते.
आणि लहान मुलं दूध प्यायला नखरे करतात तेव्हा तुम्ही मुलांना खव्याची पोळी किंवा बर्फी लाडूमध्ये हा थोडा थोडा खवा टाकून मुलांना देऊ शकता. आणि मुलांसाठी खूप साऱ्या पौष्टिक रेसिपी मी चॅनलवरती शेअर केलेल्या आहे, नाश्त्याच्या, टिफिनच्या, त्यासुद्धा तुम्ही बघितल्या नसेल तर जाऊन चेक करा. आणि विदर्भातील खूप साऱ्या पारंपरिक रेसिपीज आहेत, तुम्हाला नक्की आवडतील मंडळी, त्यासुद्धा तुम्ही जाऊन बघा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा आता आपला उंडा छान असा मळून झालेला आहे. आपण आता झाकून ठेवूया दहा मिनिटांसाठी, तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. आणि जेवढा आपला खवा असेल तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. तीनशे वीस ग्रॅम मी साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल एवढं आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाक जास्त हवा असेल तर तुम्ही साखर जास्त वापरू शकता. आणि पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया. साखर बुडेल एवढं यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आणि आता पाक करण्यासाठी ठेवूया. आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला चमचा यामध्ये हलवत राहायचा आहे, म्हणजे साखर लवकर विरघळते आणि पाक लवकर तयार होतो. आता साखर ही विरघळली गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण हे साईडला ठेवून देऊया. एक तारीख पाक आपल्याला करायचा आहे, तोपर्यंत आपण गुलाबजामुन बनवून घेऊया. आणि साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे. आणि याचे छोटे छोटे आपण गोळे बनवून घेऊया, आधी नंतर गोल करूया. तुम्हाला छोटे मोठे कसे बनवायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. घरच्या खव्याचे गुलाबजाम खूप छान होतात मंडळी, तुम्हीसुद्धा करून बघा. अशा पद्धतीने गोळे बनवलेले आहे आणि नंतर हातावर अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही क्रॅक ठेवायचं नाही त्याला. असं थोडंसं प्रेस करायचं आहे आणि मग गोळा बनवायचा, म्हणजे त्याला क्रॅक राहत नाही. आणि मंडळी तुम्ही खव्याचा केकसुद्धा तयार करू शकता, जो उपवासाला चालतो आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतो. आता आपले हे गुलाबजामुन अशा पद्धतीने मी सर्व तयार करून घेतलेले आहे. आपले गुलाबजाम तयार झालेले. आता इकडे पाकसुद्धा आपला तयार झालेला असेल. एक तारी पाक हवा आहे आपल्याला. आता यामध्ये थोडीशी जाडसर विलायची कुटून घेतलेली आहे मी साखरेसोबत, थोडीशी साखर आणि थोडीशी वेलची, ती जाडसर अशी कुटलेली आहे, मिक्सरला नाही काढलेली, आणि ती यामध्ये आपण टाकून देऊया. विलायची टाकल्यानंतर दोन मिनिटे आपण उकळू देऊया, म्हणजे त्याचा अर्क त्यामध्ये उतरतो. आणि खूप आधी जर टाकली असती आपण तर त्याचा वास कमी झाला असता, त्यामुळे लास्टला टाकायची आहे विलायची. आणि आता आपला हा पाक तयार झालेला आपण साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण गुलाबजामुन तळून घेऊया. तेलसुद्धा छान असं गरम झालेलं असेल आणि खूप असं गरम नको आहे आपल्याला तेल, मिडियम गरम हवा आहे. आता यामध्ये आपण पाच ते सहा गुलाबजाम टाकायचे आहे, खूपसुद्धा नाही टाकायचे. आणि मस्त असे लो फ्लेमवर तळून घ्यायचे आहे, म्हणजे आतपर्यंत तळले गेले पाहिजे. गुलाबजाम तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच हलवायचे नाही, नाहीतर त्याचा आकार बिघडतो. थोडंसं वरती आल्यानंतर यावरती असं तेल सोडायचं आहे आणि नंतर खालीवर करायचं आहे, म्हणजे आकार व्यवस्थित राहतो. आणि लो फ्लेमवरच आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही थोडंसं याचा कलर चेंज झालेला आहे. दोन मिनिटे झालेले आहे. आपल्याला गुलाबजाम तळण्यासाठी पाच ते सहा मिनिटे लागतात.
आणि झाऱ्याने असं सारखं याला परतत राहायचं आहे, म्हणजे काय होतं सर्व बाजूने व्यवस्थित असे तळले जातील. आणि तुम्हाला एक टिप सांगते मी इथं, तुमचे जर गुलाबजाम तेलामध्ये विरघळत असतील तर त्यामध्ये थोडासा मैदा टाकायचा आणि नंतर पुन्हा पीठ मळून गुलाबजाम बनवायचे. तुम्ही पाहू शकता मस्त याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि याचा शेपही मस्त असा गोल आलेला आहे. आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेऊया आणि असेच सर्व गुलाबजाम मी तळून घेणार आहे. आणि पाक खूप थंड झाला असेल तर थोडासा गरम करा, आपल्याला खूपही गरम पाक नको आहे, थोडंसं कोमट हवा आहे. आणि गुलाबजाम तळल्यानंतर लगेच त्यामध्ये टाकायचे नाही, दोन मिनिटे असेच ठेवायचे आणि नंतर पाकामध्ये टाकायचे. आणि हे सुद्धा आता आपण टाकून देऊया या पाकामध्ये. आणि दुसरी बॅचसुद्धा मी तळायला टाकलेली आहे, तीसुद्धा तळून झालेली आहे. आता आपण यामध्ये टाकून देऊया पाकामध्ये. आणि गुलाबजाम पाकामध्ये टाकल्यानंतर चमच्याने असं मिक्स करायचं, म्हणजे पाक आतपर्यंत मुरतो. आता सर्व गुलाबजाम मी तळून घेतलेले आहे, आपण पाकामध्ये टाकून देऊया आणि चमच्याने मिक्स करूया आणि पाक मुरण्यासाठी आपण साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत थंडसुद्धा होतील. मिक्स करूया पुन्हा एकदा. मंडळी, तुम्हाला या आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता तुम्ही आता पाक छान असा मुरला गेलेला आहे. तुम्हाला मी एक फोडून दाखवते किती मस्त असा मऊ आतपर्यंत पाक मुरला गेलेला आहे. मंडळी, आजची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.